लोणंद रेल्वे जंक्शनला विभागीय रेल्वे व्यवस्थापकांची भेट. उद्घाटनाच्या तयारीसाठी नूतनीकरणाच्या कामाचा घेतला आढावा. लोणंद जंक्शनवर सुपरफास्ट गाड्या थांबवण्याची प्रवासी संघटनेने केली मागणी. पुणे विभागीय रेल्वे व्यवस्थापक डी आर एम राजेश कुमार वर्मा यांनी लोणंद जंक्शनवरील नूतनीकरणाच्या शेवटच्या टप्प्यातील कामाचा दिनांक तेवीस एप्रिल रोजी आढावा घेतला. लवकरच अमृत भारत योजनेअंतर्गत येणाऱ्या रेल्वे स्टेशनचे उद्घाटन होणार असून त्याच्या तयारीसाठी हा पाहणी दौरा आखण्यात आला होता. लोणंद जंक्शन व परिसरातील सर्वच कामांची पाहणी करून अनेक कामात सुधारणा करण्याचे आदेश रेल्वे व्यवस्थापक राजेश कुमार वर्मा यांनी दिले. यावेळी विभागांचे विभाग प्रमुख, ठेकेदार व अभियंते यावेळी उपस्थित होते. रेल्वे गार्डन परिसर ते रेल्वे जंक्शनवरील जुन्या इमारतींचे सपाटीकरण करणे, शौचालयाचे अत्याधुनिकीकरण, पिण्याच्या पाण्याची सोय, तिकीट घर, अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण ते रेल्वे स्टेशनवरील छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुधारणा करून लोणंद रेल्वे जंक्शनला नवे रूप देण्याच्या सूचना ठेकेदारांना दिल्या. अमृत भारत योजनेच्या माध्यमातून लोणंद रेल्वे जंक्शनच्या सुशोभीकरणाचे काम तसेच विविध विकास कामे पूर्ण झाली आहेत. मात्र शौचालय व पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेकडे दुर्लक्ष झाल्याने राजेश कुमार वर्मा यांनी नाराजी व्यक्त केली. यावेळी लोणंद प्रवासी संघटनेचे कार्याध्यक्ष प्रदीप क्षीरसागर म्हणाले की, लोणंद रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीने सुपरफास्ट गाड्यांना थांबा मिळावा यासाठी निवेदन देण्यात आले असून लवकरच दोन ते तीन गाड्यांना थांबा देण्याचा विचार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच यावेळी सातारा जिल्हा दिव्यांग संघटक प्रमुख कृष्णा पवार यांनी म्हटले की, लोणंद रेल्वे जंक्शनवर अनेक वेळा मुंबईकडे जाणारी कोयना एक्सप्रेस प्लॅटफॉर्म नंबर दोन वरून सोडण्यात येते. यावेळी वृद्ध व दिव्यांगांना प्लॅटफॉर्म नंबर दोन यावर जाण्यासाठी जिने चढून जावे लागते. यासाठी शक्यतो पुण्याकडे जाणाऱ्या गाड्या या प्लॅटफॉर्म नंबर एक वरून सोडण्याची मागणी रेल्वे व्यवस्थापक यांच्याकडे केल्यानंतर त्यास सकारात्मक प्रतिसाद मिळाला.